नमस्कार श्रोते हो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण वाचणार आहोत मन में है विश्वास या विश्वास नांगरे पाटील यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील S I A C हा खास आणि मार्गदर्शक पाठ. हा भाग आपल्याला आत्मविश्वास, शिस्त आणि यशाकडे नेणारा मार्ग स्पष्ट करतो. जीवनात पुढे जाण्यासाठी हे चार अक्षरांचे सूत्र नक्कीच उपयुक्त ठरतील. पूर्ण ऐका आणि स्वतःमध्ये विश्वास निर्माण करा. चला तर मग ऐकूया S I A C. S I A C म्हणजे राज्य प्रशासकीय सेवा संस्था. मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या समोर झुणका भाकर केंद्रापाठीमागे असणाऱ्या या छोटेखानी संस्थांची सुरुवात वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना झाली होती. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन महाराष्ट्रातील उमेदवारांना I F S, I A S, I P S मध्ये धाडण्यासाठी लागणारी पूर्वतयारी येथे चालते. मला या नावाजलेल्या शासकीय संस्थेत पूर्वपरीक्षेची तयारी करायला ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रवेश मिळाला होता. विद्यापीठाच्या ऐसपैस रूमला व मस्तवाल रूम पार्टनर्सना रामराम केला व S I A सीच्या हॉस्टेलवर बाडबिस्तरा मांडला. लांघी माझा रूम पार्टनर होता. बुटका, बुजरा व कमी बोलणारा, माझ्यासारखाच खेड्यातून आलेला. दहा बाय दहा फुटांच्या रूममध्ये आम्ही दोघे एकमेकांना धडकत धडकत राहायचो. छोटेखानी रूममध्ये अभ्यासासाठी टेबल, खुर्ची, पुस्तकांसाठी कपाट, घरघर वाजणारा पंखा आणि समोरच्या हिरवळीकडे तोंड करून भली मोठी खिडकी होती. अभ्यासाला पोषक असं वातावरण होतं. सुरुवातीला रूमच्या बाहेर कॉरिडॉरमध्ये किंवा लायब्ररीत बसायचं दडपण यायचं. तिथे मुख्य परीक्षा पास झालेले, मुलाखतीला धडकून आलेले, एम पी एस सीमधून पद मिळवलेले अनेक रथी महारथी असायचे. शेजारच्या रूममध्ये पियुषही होता. पियुषचे बाबा त्यावेळी मुख्य सचिव, शिवाय त्याचे मेहुणे I A एसमध्ये, त्यामुळे त्याला अनेक जण लाल दिव्याच्या गाडीतून भेटायला यायचे, प्रोत्साहन द्यायचे. येताना थर्मासमधून कॉफी व चांगलं चुंगलं खायला आणलेलं असायचं. आम्ही मात्र गेट बाहेरच्या टपरीवर मिळणाऱ्या कॅन्टीनचा चहा आणि वडापावरच समाधान मानायचो. आमचेही मेहुणे फौज फौजदार होते, त्यामुळे जर पियुष I A S झाला तर आपली वर्णी किमान फौजदारपदी तरी लागेल असा तर्कशुद्ध वाटणारा विचार करायचो.
अभ्यास करणाऱ्यांमध्ये अर्धे अधिक अर्धे वेडे असलेले, काही ध्येय वेडे, काही अभ्यास वेडे, काही खाद्य वेडे, काही मद्य वेडे व काही बाईल वेडे. प्रत्येकाचे छंद वेगळे होते. तर अनेक जण छुपे रुस्तुमही होते. बाहेर धिंगाणा घालायचे, दुसऱ्यांच्या अभ्यासात बिब्बा घालायचे आणि स्वतः रात्र रात्रभर जागून अभ्यास करायचे. त्यांच्यामध्ये मी वयानं सगळ्यात लहान होतो, त्यामुळे माझ्याकडे सगळेजण काकदृष्टीनंच पाहायचे असं मला उगीचच वाटायचं. या ज्ञानपंढरीत हौशे, नवशे आणि गवशेही भेटले. प्रत्येकजण महाभाग होता व काही जणांच्या अफलातून करामती चालायच्या. बापूनं प्रण केलाय की I P S होईपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. त्यानं व्हिजिटिंग कार्डही छापून घेतलं होतं आणि नावासमोरची जागा कोरडी ठेवली होती आणि तो हे कार्ड देताना I P S हे मोकळ्या जागेत लागणार आहे हे आत्ताच समजून द्या असा इशाराही घेई. ज्यावेळी युनिफॉर्म चढवणार त्याचवेळी ब्राऊन शूज घालणार अशी योजना प्रत्यक्षात आणायला तो रात्रंदिवस मेहनत घेत होता. घरचा गडगंज होता, त्यामुळे बापू चांगल्या हॉटेलात आम्हाला जेवायला घेऊन जाई. त्याचा अवतार मात्र भिकाऱ्यासारखा असायचा, शिवाय पायात चप्पल नसायची. एकदा हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर बाहेर आल्यावर आम्ही उभे होतो. त्यावेळी एका भल्या माणसानं दयाभावनेनं त्याला दोन रुपयाची नोटही देऊ केली होती. असा बापू पुढे आर टी ओ झाला आणि पुढे माझ्यासोबत यू पी एस सीच्या मुलाखतीसाठी सुद्धा पात्र झाला होता. दुसरा मित्र अविनाश, दहावी बारावीला बोर्डात आलेला, दिसायलाही स्मार्ट. माझी त्याच्याशी गट्टी जमली. आम्ही संध्याकाळी जेवल्यानंतर S I S सीच्या पाठीमागच्या आझाद मैदानात चक्कर मारायला जायचो. त्यावेळी मैदानात वेश्या आणि तृतीयपंथी उभे असायचे. अभिनकर नेहमी त्यांची छेड काढायचा. आम्ही घाबरून जायचो. एक दिवस अभिनकर नव्हता आणि आम्हा तीन चार जणांना तृतीयपंथीयांनी अडवून शेलक्या शिव्या दिल्या. अविनाशला तर काय रे शाहरुख खान, अब तेरे नखरे दिखाना असे म्हणून त्याच्या अंगालाही खेटले. अविनाशच्या अंगाचा तिळपापड झाला. त्यावेळी जवळच उभ्या असलेल्या पोलीस हविल हवालदाराजवळ जाऊन तक्रार केली, पण त्यानं आम्हालाच दम भरला. तुमच्या डिग्र्या गुंडाळून इनामा करायला वापरा. आम्हाला अपमानही केला. चार सांगण्याजोग्या शिव्याही हसाडल्या. आम्हाला हे मूग गिळून गप्प बसायचं नव्हतं, पण अशा पानउताऱ्याचा व सार्वजनिक ठिकाणावरील या बेशिस्तीचा वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब विचारायचा निर्णय आम्ही घेतला. अविनाश व मी अट्टहासानं डी सी पी झोन वनच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथेही पाहतो तर काय, या पोलीस उपायुक्ताच्या ऑफिसच्या खालीही ओळीनं वैश्या उभ्या होत्या. आपल्याला काहीही दाद मिळणार नाही व आपली डाळ शिजणार नाही याची खात्री पटली.
आपण ज्यावेळी योग्य उंचीवर जाऊ त्यावेळी रस्त्यावरच्या या सगळ्या कुरूप अंगाला शिस्त लावू, असा काहीतरी विचार करून मूग गिळून गप्प राहिले. दोन हजार सात साली ज्यावेळी डी सी पी म्हणून याच ऑफिसमध्ये दक्षिण मुंबईचा चार्ज घेतला त्यावेळी फोर्टच्या रस्त्यावर वैश्या उभ्या राहणार नाहीत हे माझं पहिलं पाऊल होतं. सी एस टी स्टेशनच्या वर्दळीत S I S C हा छोटेखानी शांत कॅम्पस होता. त्यात साधारण आझाद मैदानला लागून बरॅकवजा दहा ते बारा रूम होत्या. प्रत्येक रूममध्ये पुस्तकांच्या गर्दीत तीन चार जण दाटीवाटीनं झोपलेले किंवा पुस्तकात तोंड घुसवून कोपऱ्यातल्या खुर्चीत बसलेले असायचे. प्रत्येक वेळी वेगळे चेहरे रूममध्ये दिसायचे, कारण पॅरासाईटची संख्या राहणाऱ्या मुलांच्या तुलनेनं अधिक असायची. बागडे नावाचे हॉस्टेल वॉर्डन होते. मस्त वाढलेली दाढी, विजार, सदरा, कपाळावर लांब लचक टिळा, पहाडी आवाज. ते सरकारी नोकर कमी व मुंबईतले गुंड सदृश्य राजकीय कार्यकर्ते अधिक वाटायचे. अभ्यासासाठी अनेक चांगली ग्रंथालये आसपास होती, पण S I S सीच्या छत्रछायेखाली बाकड्यावर बसून अभ्यास करायला परीक्षार्थींची ही गर्दी व्हायची. मिणमिणत्या बत्त्यांमध्ये हवेपेक्षा आवाज जास्त देणाऱ्या मळकटलेल्या पंख्याखाली लुंगी बनियानवरची फौज दिल्लीस्थित वाजीराम रावच्या नोट्सचं मराठीत भाषांतर करत बसलेली दिसायची. नरम परिस्थितीतून आलेले पण सुपीक डोक्याचे आणि गरम मिसा मिजासाचे बुद्धिजीवी प्राणी इथे नवनवीन प्रयोग करताना दिसायचे. अनेक जण क्रांतिकारीही होते. रवी गायकवाडनं देशाच्या घटनेचा पुनर्विचार व्हायला पाहिजे म्हणून स्वतः नवीन मसुदा लिहायलाही घेतला होता. त्यावेळी एम पी एस सीमध्ये घोळका घात झालेल्या घोटाळा झाल्याच्या चर्चा सतत कानावर पडायच्या. त्यामुळे काही जणांनी अभ्यास सोडून हायकोर्टात रिट दाखल करण्यासाठी तयारी सुरू केली होती. हेमंत मुंबईत कुठे चकरा मारायच्या हे कळायचं नाही, पण रात्री परत आला की त्याच्या कृष्ण कर्तृत्वाच्या अशा मोठ्या मोठ्या बडा बडाया मारायचा की आम्ही मात्र लुंगी सांभाळून त्याच्या फुशारक्या पचवण्याचा प्रयत्न करायचो. मराठी साहित्याचा अभ्यास करताना वाचलं होतं की प्रतिभा ही वेडाची बहीण असते. थोडक्यात अशा नवनव्या वेड्या प्रतिभावंतांची मांदियाळी या S I S C रूपी पंढरीमध्ये दरवर्षी भरते. त्यातले काही आरंभशूर असतात, तर काही घोकंपट्टी करणारे असतात, काही नक्राश्रू गाळणारे असतात, काही प्रचंड मेहनत घेणारे असतात. परिस्थितीचे हेलकावे घेणाऱ्या गलबतातून आयुष्याचे चटके सोसत इथपर्यंतचा प्रवास पुढे कोणत्या गर्तेत होईल हे अनेक जणांना माहीत नसतं. मीही त्यातला एक सहप्रवाशी होतो.
तुलनेनं कमी शिकलेला, कमी वयाचा, कमी अनुभवांचा, त्यामुळे इथल्या बुद्धिजीवी गर्दीमध्ये घालमेल व्हायची. जीव गुदमरायचा. कधी कधी आपणही वेडे होतोय की काय अशी भीती वाटायची. एखादं नवीन वाद्य वाजवायला शिकताना भसाडे व बेसूर आवाजच बाहेर पडतात तसं सुरुवातीला होत होतं. नेमका सूर आणि लय सापडतच नव्हते. अभ्यासाचा प्रयत्न करतच होतो, पण आत घुसत नव्हतं. शहा सर, गोलकर सर इतिहासाचे धडे घ्यायचे, ते डोक्याच्या खूप वरून जायचे. विजया राजाध्यक्ष, रमेश तेंडुलकर मरा मराठी शिकवायचे, पण त्यावेळी ऐकायला छान वाटायचं, पण स्वतः कागदावर उतरायला घेतलं की आकलन व्हायचं नाही. कमलेश सिगारेटचे झुरके मारत साहित्याची समीक्षा करायचा. साबळेंना फार कळायचं नाही, तरी ते मोठमोठ्यानं आवेशपूर्ण चर्चा करायचे व विद्वान असल्याचा आव आणायचे. त्यावेळी ताण वाढायचा. मग रूममध्ये जाऊन लांगेशी चर्चा करायचो. हा माझा रूम पार्टनर बिचारा थोडा मंद आणि मितभाषी होता, त्यामुळे त्याच्याशी बौद्धिक तुलना करून घेतल्यावर थोडंसं हायसं वाटायचं. वयानं जास्त व दिसायला थोराड अशा सहा सात मुलीही आमच्या बॅचमध्ये होत्या. त्यातल्या बऱ्याच जणी बहुधा परेशान दिसायच्या. संध्याकाळी टेलिफोन बूथसमोर लाईन लावून उभ्या असलेल्या दिसायच्या. या बेभरवशाच्या चक्रव्यूहातून यशस्वी होऊन बाहेर पडणं हा परिश्रमाबरोबर नशिबाचाही खेळ होता. त्यामुळे मध्यमवयीन कुटुंबातील मुलींना स्पर्धा परीक्षेची तयारी करताना घरच्यांनी रुजवात घालायला अनेक क्लुप्त्या करायला लागायचं. लग्नाचं वय निघून चालले आणि साहेब झालीस तरी अधिकारी असणारी शहाणी बायको मुलगा पसंत करील का, अशा वादविवादांना घरी सामोरं जावं लागे. त्यामुळे आधीच गांजलेल्या व परिस्थितीनं बेजार या भगिनी S I S सीमध्ये आल्यावर अजून म्हाताऱ्या दिसायच्या. त्यात चुकून एखादी दमयंती, जिचे वडील मुंबईमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी होते, इंग्रजी माध्यमात शिकलेली, दक्षिण मुंबईच्या उच्चभ्रू वातावरणात वाढलेली, स्वतः ड्राईव्ह करीत मारुती एट हंड्रेड आमच्यासमोर पार्क करून आय टीत उतरायची. तिच्या परफ्यूमच्या सुवासानं S I S C दरवळून जायचं व लांबलचक दलदलीमध्ये एखादं कमळ उमलावं तसं या कोंदटलेल्या वास्तूमध्ये होऊन जायचं. आम्ही खेड्यातले रंगीला छाप आमिर खान, पत्र्याच्या पेटीत असणारा इस्त्री केलेला एखादा चिटाचिटांचा शर्ट घालून तिच्यासमोर लायब्ररीत खुडबुडायचा प्रयत्न करायचो. पण तिची नजर नोट्सवरून हलायची नाही. ती लेक्चर अटेंड करून लायब्ररीत तीन चार तास अभ्यास करून तिच्या येण्या जाण्यात तिच्याकडे लक्ष ठेवणाऱ्या अनेक जणांच्या तीन चार दिवसांच्या अभ्यासावर बोळा फिरून जायची. ती गेल्यावर रावंडे गिळत तिच्या हायफाय गोष्टींची मागून पुढून चर्चा व्हायची. आमच्यातल्या एकाही जणाच्या हाती ती रूपगर्विता लागणार नाही याची आम्हा सर्वांना खात्री असूनही आमच्या हशा मात्र पल्लवित व्हायच्या.
तिच्या लाल रंगाच्या मारुती एट हंड्रेडच्या आसपास आम्ही पुढच्या सीटवर कधी तिच्या शेजारी बसायला मिळेल का याचा कटिंग चहाचा घोट घेत मिटक्या मारत विचारच करायचो. मला आठवतं, योगायोगानं S I A सीच्या अंगणातील झाडाची मोठी जुनी फांदी तुटून तिच्या पार्क केलेल्या गाडीवर अचानक पडली. त्या दिवशी अनेक जणांनी त्या चेपलेल्या गाडीला पाहून दिवाळी साजरी केली होती. तिला मात्र काही फरक पडला नव्हता. तिला जातेवेळी लाल दिव्याची गाडी घेऊन गेली आणि आमच्या राहणीमानासारखा तिचा ड्रायव्हर व आमच्या नशिबासारखी चेपलेली गाडी मात्र मागे ठेवून गेली.